परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे सावित्रीच्या लेकी आम्ही. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, झलकारीच्या वारसदार. सावित्रीच्या लेकी आम्ही, झलकारीच्या वारसदार. स्वअस्तित्व जपण्यासाठी हाती घेऊ कृतीची तलवार. स्वअस्तित्व जपण्यासाठी हाती घेऊ कृतीची तलवार. संविधानाचा आधार मोठा, कुणीच नाही बेसहारा. संविधानाचा आधार मोठा, कुणीच नाही बेसहारा. अहिल्याबाईचा वसा घेऊ, देऊ प्रशासकीय हादरा. अहिल्याबाईचा वसा घेऊनी देऊ प्रशासकीय हादरा. समजू नका स्त्रीला कमी, ती पेटली की पेटते. ज्योतीची ज्वाला बनूनी दुष्टजनास मिटविते. ज्योतीची ज्वाला बनूनी दुष्टजनास मिटविते. ज्योतीची ज्वाला बनूनी दुष्टजनास मिटविते.